युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, 2 स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. माथेरान फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांची काल नेरळ रेल्वे स्थानकात गर्दी उसळली होती. माथेरान मिनी ट्रेनचं तिकीट मिळवण्यासाठी खऱ्या अर्थानं ही गर्दी उसळली होती. माथेरान हे एक जागतिक दर्जाचं थंड हवेचं पर्यटन स्थळ असून येथे येणाऱ्या पर्यटकांचे मुख्य आकर्षण म्हणजे येथील टॉय ट्रेन अर्थात मिनी ट्रेन. घाटमाथ्यावर वसलेल्या माथेरान येथे जाण्यासाठी सह्याद्रीच्या दरी खोऱ्यातून नागमोडी वळण घेत प्रवाशी मिनी ट्रेन धावते. याच मिनी ट्रेनचा आनंद आपल्या परिवारासोबत एकत्र घेता यावा म्हणून पर्यटकांची ही गर्दी नेरळ स्थानकात दिसून आली. वाढत्या उष्णतेनं नागरिक हैराण झालेत. त्यातूनच वीकेंडचा बेत आखून पर्यटक घराबाहेर पर्यटन स्थळ पाहण्यासाठी फिरताना दिसतो. जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असणारं थंड हवेचं ठिकाण म्हणून माथेरानची ओळख आहे. पुणे मुंबईच्या हाकेच्या अंतरावर हे ठिकाण असून पर्यटकांचे आवडते ठिकाण बनलंय. सध्या माथेरानचा मान्सून हंगाम सुरू होणार आहे. पर्यटकांची पावलं माथेरानच्या दिशेनं वळताना दिसतायत. काल 19 मे रविवार वीकेंड सुट्टी असल्यानं मुंबई पुणे येथून आलेल्या पर्यटकांची गर्दी माथेरानला जाण्यासाठी म्हणून नेरळ रेल्वे स्थानकात दिसून आली. आपल्या कुटुंबासोबत माथेरान फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांनी माथेरानसोबत माथेरानच्या राणीचा अर्थात मिनी ट्रेनचा आनंद घेण्यासाठी म्हणून नेरळ माथेरान नेरळ धावणाऱ्या ट्रेनचे तिकीट मिळवण्यासाठी म्हणून ही गर्दी नेरळ स्थानकात केली होती. सकाळी 6 वाजल्यापासून ही गर्दी स्थानकात दिसून येत होती. काहींना तासनतास रांगेत उभं राहून मिनी ट्रेनचं तिकीट मिळाल्यानं ते खुश होते, तर काहींना रांगेत उभं राहूनही तिकीट न मिळाल्यानं त्यांचा आनंदाचा हिरमोड झाला होता. परंतु माथेरानची थंड हवा अनुभवण्यासाठी आलेल्या पर्यटकांनी थेट पर्यायी साधनांचा वापर करत माथेरान गाठलं होतं. त्यामुळे माथेरान शहर पर्यटकांनी गजबजून गेलं होतं. शनिवार रविवार अशा 2 दिवसांची ऑफिस सुट्टी असल्यानं वीकेंडचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक माथेरानच्या दिशेनं प्रामुख्यानं वळताना दिसला. एकीकडे उष्णतेची लाट आणि दुसरीकडे अवकाळी पाऊस यामुळे नागरिक माथेरान येथेही उन्हात पावसाचा आनंद घेता येतो आणि पावसाळ्यात उन्हाचा आनंद असा एकत्र ऋतूत दोन वेगवेगळ्या ऋतूंचा अनुभव पर्यटकांना अनुभवता आला. माथेरान या थंड हवेच्या ठिकाणी एक वेगळंच वातावरण निर्माण झाल्यानं पर्यटकांनी या वातावरणाचा आनंद लुटण्यासाठी माथेरानच्या दिशेनं आपली पावलं उचलली असल्याचं या निमित्तानं दिसून आलं.
माथेरान घाटातील निसर्गदृश्य निहाळण्यासाठी देखील पर्यटक खाजगी वाहनानं सकाळ, दुपार आणि सायंकाळ फिरण्यासाठी घाटात गर्दी करतात. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ. हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल CBSE school Neral आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा 7887858008.